मागच्या सरकारमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते. त्यांनी घाईघाईनं नऊ दिवसात अनगर अप्पर तहसील कार्यालय मंजूर केलं. जनतेचा विरोध असतानाही त्यांनी अनगर अप्पर तहसील कार्यालय मंजूर केलं. त्यांच्यामुळं मी नऊ दिवसात आमदार झालो. त्यांचे आभार मानण्यासाठी तसेच अनगर अप्पर तहसील कार्यालयाविरोधात भावना व्यक्त करण्यासाठी जलसंपदा विभागाच्या बैठकीला काळ्या कलरचा ड्रेस परिधान करून उपस्थित राहिलो. त्याची विखे पाटील यांना जाणीव करून देण्यासाठी बैठकीत त्यांचा सत्कार केला. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा काळे कपडे घालून सत्कार करताना मोहोळचे आमदार राजू खरे व इतर मान्यवर. अशी माहिती मोहोळचे आमदार राजू खरे यांनी तडका न्यूज मराठी प्रसारमाध्यमांना दिली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर होते. नियोजन भवनात सकाळी त्यांनी उजनी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक घेतली. या बैठकीला आमदार राजू खरे उपस्थित होते. त्यांनी परिधान केलेल्या काळ्या कपड्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. आमदार खरे म्हणाले, विखे पाटील हे वजनदार मंत्री आहेत. असं असताना त्यांनी जनतेच्या विरोधात जाऊन अनगर अप्पर तहसील कार्यालय मंजूर केलं. त्यांचा निर्णय चुकीचा होता याची जाणीव करून देण्यासाठी मी काळे कपडे परिधान केलेत.